Please like, share and subscribe Marathi Grammar YouTube channel and do visit our site https://marathigrammar.com.
नमस्कार. चला तर मग आज आपण मराठी व्याकरणातल्या एका छोट्या पण जबरदस्त इंटरेस्टिंग भागाबद्दल बोलूया. तो म्हणजे वचन. आता वचन म्हटल्यावर काहीतरी मोठं वाटेल, पण खरं तर हे म्हणजे एक आणि अनेक यांच्यातला फरक ओळखण्याची एक सोपी गंमत आहे. तर सुरुवातच करूया एका मजेशीर कोड्याने. विचार करा, गांधीजी, एक फोटो आणि एक वाघ, या तिघांमध्ये मराठी व्याकरणाच्या दृष्टीने काय कॉमन असेल? काय साम्य असू शकतं? थोडा विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का? तर याचं उत्तर आहे, या सगळ्या शब्दांसाठी अनेक वचन बनवण्याचे काही खास स्पेशल नियम आहेत. आणि बरोबर याच खास नियमांच्या दुनियेत आपण शिरणार आहोत. ही दुनिया आहे वचन या संकल्पनेची. चला पाहूया नेमकं काय आहे हे. ओके, तर सगळ्यात आधी बेसिकपासून सुरुवात करूया. हे वचन म्हणजे नक्की काय असतं? सोपं आहे. वचन म्हणजे नामाची अशी एक क्वालिटी जी आपल्याला सांगते की एखादी वस्तू एक आहे की एकापेक्षा जास्त. म्हणजे अगदी साध्या भाषेत सांगायचं तर हे व्याकरण वापरून मोजमाप करण्यासारखं आहे. जणू काही आपल्या भाषेमध्येच एक इनबिल्ट काउंटर बसवलाय. एक की अनेक हे लगेच कळतं. आणि याचे दोनच मुख्य प्रकार आहेत. एक म्हणजे एक वचन, जेव्हा आपण फक्त एकाच वस्तू किंवा व्यक्तीबद्दल बोलतो, आणि दुसरं अनेक वचन, जेव्हा आपण एकापेक्षा जास्त वस्तू किंवा व्यक्तींबद्दल बोलतो. सिंपल, एक आणि अनेक. ठीक आहे, मग आता प्रश्न येतो की एकवचनी शब्दांचं अनेकवचन करायचं कसं? याचे काही सरळसोट नियम आहेत. आणि खरं सांगतो, हे नियम एकदा कळले ना की समजा अर्धी लढाई जिंकली. चला, सगळ्यात कॉमन नियम बघूया. जे पुल्लिंगी शब्द आने संपतात त्यांचं अनेक वचन करताना त्या आचा ए होतो. बघा, मुलगाचं होतं मुलगे, रस्ताचं होतं रस्ते, घोडाचं घोडे. अगदी सोपं आहे, बरोबर?
आता जरा स्त्रीलिंगी शब्दांकडे वळूया. जे शब्द अ ने संपतात तिथे थोडी गंमत आहे. कधीकधी त्याचं अनेकवचन होताना आ लागतो, जसं माळचं माळा किंवा चूकचं चुका. तर कधीकधी ई लागतो, जसं भिंतचं भिंती. सुरुवातीला थोडं कन्फ्युजिंग वाटेल, पण सरावाने हे अगदी सहज लक्षात राहतं.
पण थांबा, व्याकरण म्हणजे फक्त नियम नसतात, त्यात अपवादही असतात. काही शब्द तर असे आहेत जे थोडे बंडखोर स्वभावाचे आहेत. ते म्हणतात, आम्ही नियम मानणार नाही. चला भेटूया या रूल ब्रेकर्सना.
ही लिस्ट बघा, खरी गंमत इथेच आहे. हे शब्द एक वचनात जसे आहेत अनेक वचनातही अगदी तसेच राहतात. काहीही बदल नाही. एक काका, अनेक काका. एक फोटो, अनेक फोटो. एक वाघ, अनेक वाघ. अरे वाह, लक्षात आलं का? आपल्या सुरुवातीच्या कोड्यातले दोन शब्द फोटो आणि वाघ इथेच सापडले.
आतापर्यंत आपण शब्दांची मोजणी बघत होतो, पण आता आपण मराठी व्याकरणातल्या एका खूप सुंदर आणि महत्त्वाच्या भागाकडे वळतोय. इथे वचन म्हणजे फक्त संख्या नाही, तर तो आहे आदर. इथे व्याकरण आणि आपली संस्कृती एकमेकांमध्ये मिसळून जातात.
हे वाक्य बघा, केशवपंत सरपंच होते. आता केशवपंत तर एकच व्यक्ती आहेत, मग आपण होता असं न म्हणता होते असं अनेकवचनी क्रियापद का वापरलं? कारण मराठीत आपण मोठ्या किंवा आदरणीय व्यक्तींबद्दल बोलताना नेहमी अनेकवचनी रूप वापरतो आणि यालाच म्हणतात आदरार्थी अनेकवचन. भाषेमधून आदर दाखवण्याचा हा एक मार्ग आहे.
आणि हे वापरायला खूप सोपं आहे. बघा, तीन सोप्या स्टेप्स. एक, जी व्यक्ती आदरणीय आहे तिला ओळखा. दोन, त्यांच्या नावाला पंत, साहेब, जी असं काहीतरी जोडा. आणि तीन, त्या नावाला व्याकरणात अनेक वचन माना. अगदी तसंच जसं आपण म्हणतो गांधीजी आले, गांधीजी आला असं कधीच म्हणत नाही. हाच तो आदर.
पण थांबा, यातही एक छोटासा ट्विस्ट आहे. दादा किंवा बाबा हे शब्द मुळातच आदरार्थी आहेत, बरोबर? पण गंमत म्हणजे त्यांच्यासोबत अनेकदा एकवचनी क्रियापद वापरलं जातं. आपण म्हणतो दादा शेतात गेला, गेले नाही. बघा, आपली भाषा किती लवचिक आणि इंटरेस्टिंग आहे.
तर मग या सगळ्यामधून आपण काय शिकलो? हेच की व्याकरण म्हणजे फक्त कोरडे नियम नाहीत, ते आपल्या संस्कृतीचा आरसा आहे. आदरासाठी अनेक वचनांचा वापर हे याचं सर्वोत्तम उदाहरण आहे. हे आपल्याला दाखवून देतं की आपली भाषा आणि आपली सामाजिक मूल्य एकमेकांशी किती घट्ट जोडलेली आहेत. खरंच यावर विचार करायला लावणारी गोष्ट आहे ही, नाही का?
For all MPSC related Marathi grammar, please do visit site f/marathigrammar.com and don't forget to like, share and subscribe to Marathi Grammar YouTube channel.